हीच ती बस आहे ज्या बसमध्ये काल एका तरुण मुलीवर अत्याचार झाला, बलात्कार झाला. हे स्वारगेट बस स्टँडमधील ही आवार आहे. या ठिकाणी पाहू शकतो अनेक अशा बसेस थांबलेल्या आहेत. अशा अनेक बसपैकी ही एक शिवशाही नावाची बस आहे आणि ती आता स्वारगेट ST स्टँडच्या आवारामध्ये उभी आहे. त्या बसला प्रोटेक्शन दिलेले आहे, मात्र ज्या मुलीवर अत्याचार झाला तिला मात्र प्रोटेक्शन भेटले नाही.
अरे पीडितेला न्याय! अरे पोलीस प्रशासन, पोलीस प्रशासन, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय!
मागे ना भाई.
राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. पीडितेला न्याय, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. या षंढ सरकारचा करायचं काय? या षंढ सरकारचा करायचं काय?
कोणाच्या हातात आहे बोर्ड?
महिलांना सुरक्षा, महिलांना सुरक्षा, पीडितेला न्याय, पीडितेला न्याय. या षंढ सरकारचा करायचं काय?
आया बहिणी महिना महिन्याला बलात्कार होतात, ते 4 दिवस झाले की बलात्कार होतात, ते
मॅडम मॅडम तू पाठीमागवा ना. हो.
हा जो काही विषय आहे, पोलीस आतमध्ये कारवाई करत नाही. तिथे ST आगाराची सुरक्षा आहे, ही सेपरेट सुरक्षा आहे. त्यामुळे आम्ही त्यांच्याकडे हीच मागणी केलेली आहे की त्यांच्या तपासामध्ये मॅडम तो 4 ते 5 दिवसापासून तो आरोपी इथे झोपत होता आणि हे सुरक्षा कर्मचाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये बस तो 4-5 दिवसापासून इथे फिरत होता. त्याच्यावरती हे सुरक्षा कर्मचाऱ्यांनी योग्य वेळी कारवाई केली असती तर त्यांनी आजचा हा प्रकार केला नसता.
मॅम, आणि एक ही पण मागणी असेल, जरी तुमचं इथे जरी स्वतंत्र व्यवस्था असेल सुरक्षितेची, तरी एकच आमच्या सर्व महिलांकडून मागणी आहे, इथे रात्री पण सुरक्षा रक्षक हवे. हे नाही आहेत आतापर्यंत. इथे पेट्रोलिंग हवी, कारण सकाळ संध्याकाळ रात्र या महिला एक एकटीने प्रवास करत असतात. त्यांचं
सांगते, इथे पेट्रोलिंग कंटिन्युअस असते. दुसरी गोष्ट, दोन महिला कर्मचारी बाहेर असतात, ज्या महिला रिक्षानं जातात, कॅबनं जातात, त्यांच्या बाबतीत
अरे कोण ढकलते मला?
हा प्रकार घडला कसा काय?
हा प्रकार घडला नव्हता पाहिजे ना. तुमचे लोक होते नाही ते, हा प्रकार घडला कसा काय?
येणार आहोत आम्ही निवेदन द्यायला आम्ही तिथं सुद्धा येणार आहोत, पण तुम्ही आता इथे भेटला, आम्हाला फक्त प्रश्न विचारला.
नाही, बस
पण काय घटना घडून गेल्यानंतर मग काय फायदा?
आंदोलन संपवायला आलेलं
घटना घडू नये म्हणून सुरक्षा पहिली महत्वाची आहे.
नाही नाही, आम्हाला आंदोलन
मी स्मिता रांजणे.
या स्वारगेट आगारामध्ये शिवशाही नावाच्या बसमध्ये जो एका तरुणीवर अत्याचार झालेला आहे, काय मागणी कराल सरकारकडे, काय सांगाल?
सरकारने फक्त 1,500 रुपये देऊन लाडकी बहीण म्हणून सरकार स्थापन करून आपल्या खुर्चीवर जाऊन बसले, पण या महिलांना वाऱ्यावर सोडले. त्यांची ह्या सरकारचा आतापर्यंतचा आलेख बघता यांना गुन्हेगार पकडायचेच नाहीयेत, कारण ह्यांच्या पक्षामध्येच बलात्कारी, खुनी, खंडणी मागणारे हेच लोक जर मंत्रिपदावर बसले तर हे आरोपींना कसे पकडू शकतात? त्यामुळे ह्या सरकारवर जनतेचा अजिबात विश्वास नाहीये. तर ते सगळ्या योजना, फुकट्या योजना ज्या दिल्यात ना आणि आमिष दाखवून सरकार बनवले, त्याच्याऐवजी महिलांना सुरक्षा द्यावी आणि कायदा आणि सुव्यवस्थेचं पूर्णपणे पालन करावं. ह्या गृहमंत्र्यांना, पालकमंत्र्यांना आणि परिवहन मंत्र्यांना अजिबात पदावर राहण्याचा अधिकारच राहिलेला नाही. नैतिक जबाबदारी त्यांची आहे. त्यांना थोडी जरी लाज उरलेली असेल ना तर त्यांनी ह्या गुन्ह्याचा छडा लावावा, आरोपींना शिक्षा द्यावी आणि पद नसेल जमत तर खुर्च्या खाली कराव्यात.
काही कोथरूडला एका तरुण कार्यकर्त्याला सुद्धा भाजपच्या जरी असला तरी त्यांच्यावर म्हणजे कारवाई लगेच झालेली आहे. मात्र इथं एका तरुणीवर अत्याचार झालेला, मात्र तो आरोपी सापडत नाही, काय सांगा?
ते म्हणताय ते आम्हाला आरोपीची ओळख पटलेली आहे. मग आरोपीची ओळख पटलेली आहे, सकाळी 5:30च्या सुमारास हा प्रकार घडलेला आहे, तर मग त्यांनी आतापर्यंत कारवाई का नाही केलेली? आणि तो आरोपी इथे 7 दिवसापासून झोपलेला होता, म्हणजे इथे तो फिरत होता, तो आरोपी आहे, त्याच्यावरती तेव्हा जर कारवाई झाली असती तर आज आम्हाला इथे यायची वेळ लागली नसती आणि हे आंदोलन करायची वेळ लागली नसती. आणि आम्ही जर आता जर आम्हाला योग्य न्याय मिळाला नाही, त्या पीडित जर तरुणीला योग्य न्याय मिळाला नाही तर आम्ही अजून रस्त्यावर उतरून आंदोलन करू. आणि जर ह्या सरकारला जर महिला सुरक्षा द्यायची नसेल तर त्यांनी हे 1500 रुपये बंद करावेत आणि सरळ सगळ्यांनी राजीनामे देऊन टाकावे.
अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, अरे राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या, राजीनामा द्या. अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या, अरे फाशी द्या, फाशी द्या. आरोपीला, आरोपीला. अरे महिलांना सुरक्षा द्या, अरे महिलांना सुरक्षा द्या, अरे महिलांना सुरक्षा द्या.